भारतातील एक जगप्रसिद्ध शहर आहे, ठिकाण आहे, राज्य आहे, ते म्हणजे गोवा. गोवा या ठिकाणचं कांदेवाडी हा भाग आहे. त्या भागामध्ये एक संपन्न असा परिवार राहतो आहे. त्या परिवारामध्ये पांडुरंग शामराव लाड आणि त्यांच्या पत्नी मंजुळाबाई शा पांडुरंग लाड अशा पद्धतीनं पती पत्नी राहत आहेत आणि हा कोकणी मराठी परिवार आहे. तारीख आहे चौदा जानेवारी एकोणीसशे पाच, म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी यांच्या घरी एक मुलगी जन्माला आली आणि तिचं लाडानं नाव ठेवलं विठा. विठा म्हणजेच दुर्गा लाड, म्हणजेच नंतरच्या दुर्गा खोटे. तर दुर्गा ज्या होत्या म्हणजे विठा ज्या होत्या त्यांना अजून एक बहीण होती, त्यांचं नाव आहे शालिनी. अशा दोन मुली आणि इतरही काही त्यांच्या घरात सदस्य असू शकतात, पण यांचा हा परिवार आहे, श्रीमंत परिवार आहे, सुशिक्षित परिवार आहे, पुढारलेला परिवार आहे आणि यामुळे आपल्या मुलींनी शिकावं, त्यांनी स्वतःचं करिअर करावं अशा विचारसरणीचे आईवडील होते. त्यामुळे मग त्यांनी त्यांची मुलगी जी आहे दुर्गाला कॅथेड्रल हायस्कूल जे आहे त्या ठिकाणी टाकलं. तिचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर सेंट झेवियर्स कॉलेज आहे त्या ठिकाणी दुर्गा यांनी बी एची पदवी घेण्यासाठी प्रवेश घेतलेला होता. उच्च शिक्षण चाललेलं होतं. विचार करा, एकोणीसशे म्हणजे जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षापूर्वी एक मुलगी शाळेमध्ये जाते, शिक्षण घेते, बी एपर्यंत शिक्षण घेते. म्हणजे त्यावेळेसचे आईवडील किती पुढारलेले असतील आणि मुलीचं शिक्षण एका बाजूला चाललेलं होतं. आणि आजही साधारण पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वी बघा, मुलीचं वय चौदा पंधरा वर्ष दहा बारा वर्षाचं झालं तरच लग्न केलं जायचं आणि त्याच्या अगोदर तर अगदी पाळण्यामध्ये असतानाच लग्न केलं जायचं. पण शंभर वर्षापूर्वी सुद्धा या दुर्गा यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं होतं. म्हणजे त्यावेळेस त्यांची किती पुढारलेली मानसिकता होती. पण आता मुलगी शाळेमध्ये जात होती, कॉलेजमध्ये जात होती आणि यावेळेस मग आईबापाला टेन्शन यायला लागलं होतं आणि म्हणून मग त्यांनी मुलीचं लग्न करायचा विचार सुरू केलेला होता. पण दुर्गा ज्या आहेत त्या अजून शिकतच होत्या आणि आईवडील मात्र त्या मुलीसाठी स्थळ शोधत होते आणि मग खोटे आडनावाचं एक खरं स्थळ त्यांना चालून आलेलं होतं. मुलाचं नाव होतं विश्वनाथ खोटे आणि विश्वनाथ खोटे जे आहेत ते हिंदू बनारस विद्यापीठ आहे त्या विद्यापीठामध्ये शिकलेले होते, मेकॅनिकल इंजिनियर होते आणि एक उच्चभ्रू अशा पद्धतीचा हा परिवार होता. आणि त्यांच्या परिवारामध्ये सगळे आधुनिक होते, सगळे पुढारलेले होते आणि त्यांचे पूर्वज बँकर वगैरे होते आणि अत्यंत श्रीमंत अशा पद्धतीचा हा परिवार होता. आणि यामुळे मग दुर्गा खोटे यांचं वयाच्या अठराव्या वर्षी, त्या काळा शंभर वर्षापूर्वी अठराव्या वर्षी दुर्गा खोटे यांचं विश्वनाथ खोटे म्हणजे दुर्गा लाड यांचं विश्वनाथ यांच्या खोटे यांच्याबरोबर लग्न झालं आणि दुर्गा लाड बनल्या दुर्गा खोटे. आता दुर्गा खोटे यांनी लग्नानंतर बी एची पदवी पूर्ण केलेली होती आणि नंतर मग आता त्यांचं घरकाम, मुलं सांभाळणं आणि त्यानंतर म्हणजे त्यांना दोन मुलं पण झालेली होती आणि दोन मुलं आणि त्या अशा पद्धतीनं ते घरकाम करत होत्या, मुलांना सांभाळत होत्या. पण स्वप्नातही त्यांना कधी वाटलेलं नव्हतं की आपण अभिनेत्री होऊ, कारण सगळं सुरळीत चाललेलं होतं, सगळं छान चाललेलं होतं. पण नियतीचा खेळ कोणालाही कळत नाही. सुखाने संसार चाललेला होता, संसार बहरत होता. आता यांची दोन मुलं, एक होता बकुळ आणि दुसरा होता हरिण.
तर अशा पद्धतीची दोन मुलं, हम दो हमारे दो, सगळं काही सुखानं चाललेलं असताना अचानकपणे यांच्या अंगावरती दुःखाचा पाऊस कोसळायला सुरुवात झाली. कारण पती विश्वनाथ यांचा अपघाती मृत्यू झाला होता आणि त्याच्यामुळे वयाच्या अवघ्या सव्वीसाव्या वर्षी दुर्गा खोटे या विधवा झालेल्या होत्या. त्यांच्या संसाराला खीळ बसलेली होती आणि पतीच्या निधनानंतर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदललेलं होतं. आता पतीचं निधन झालं, आधार गेलेला आहे आणि एकतर ह्या काही काम करत नव्हत्या. आता दोन मुलांसह त्या सासरी राहत होत्या. काही काळ त्या सासरी राहिल्या, सासऱ्यांकडे राहिल्या, पण दुर्दैवाने नंतर काही वर्षातच सासऱ्यांचं पण निधन झालेलं होतं. आता मात्र आर्थिक अडचण यायला लागलेली होती, पैशाचे प्रॉब्लेम यायला लागले होते. पैसा मागायचा कोणाला, कारण जे हक्काचे सासरे होते ते पण गेलेले, वडिलांसारखे होते ते पण गेले होते आणि पती तर अगोदरच गेलेले होते आणि त्यामुळे आता ओढाताण व्हायला लागली होती. आणि नंतर मग ते भावकी बिवकी नामकेन तमकेन फलाने बिस्ताने यांचा काही उपयोग नसतो. हे नुसते टोमणे मारायला असतात आणि सल्ले द्यायला असतात, बाकी मदत करायला कोणीच नसतं. त्यामुळे यांना मानसिक त्रास व्हायला लागला आणि मग त्यांनी ठरवलं की नाही, आपण आता आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आणि कुटुंबाचा गाडा चालवायचा. आणि त्या त्या स्वतः शिकलेल्या होत्या, त्यामुळे मग त्यांनी काय केलं, आजूबाजूच्या मुलांना जमा केलं आणि त्यांनी शिकवणी घ्यायला सुरुवात केली. पण आता एक तरुणी, एक विधवा स्त्री ही शिकवणी घेते आहे आणि हे त्या काळातल्या लोकांनाही जास्त काय पटलेलं नव्हतं, कारण त्याच्या अगोदरच म्हणजे मुलींची पहिली शाळा पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी काढलेली होती. सावित्रीबाईंनी त्याच्यासाठी पूर्ण आयुष्य त्याच्यासाठी वेचलेलं होतं. पण तरीसुद्धा अजूनही त्या काही लोकांना ती गोष्ट पचनी पडलेली नव्हती. आणि त्यामुळे मग आता दुर्गा खोटे ज्यावेळेस मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांना जास्त काही प्रतिसाद मिळत नव्हता. आणि मग आता करायचं काय, म्हणजे त्यांना त्यातनं चार पैसे पण मिळत नव्हते, लोकही मिळत मुलंही मिळत नव्हते, मग करायचं काय. मग त्यावेळेस दुर्गा यांची बहीण जी आहे शालिनी, तर यांनी त्यांना एक सल्ला दिला होता. शालिनी जे आहेत त्यांना एका चित्रपटाची ऑफर आली होती. चित्रपटाचं नाव होतं फरेबी जाल. आता या चित्रपटासाठी इंग्रजी बोलणाऱ्या एका मुलीची गरज होती आणि ती भूमिका शालिनी करणार होत्या. पण त्यांनी बघितलं की आपली बहीण दुर्गा जी आहे तिला कामाची गरज आहे आणि त्यामुळे ते म्हटले की दुर्गा तू ते काम कर आणि तुला त्याच्यातनं चार पैसे मिळून जातील. आता त्या काळामध्ये चित्रपट व्यवसाय जो आहे तो असंस्कृत मानला जात होता. म्हणजे पूर्वीच्या काळी जसं म्हणजे वेश्या व्यवसाय करणारे मंडळी जे असायचे त्या त्यांना गलिच्छ मानलं जायचं. पण आज मात्र ते वेश्या व्यवसाय करणारे मंडळी हे मीडियामध्ये पण आलेले आहेत आणि त्यांची एक वेगळी इंडस्ट्री तयार झालेली आहे आणि त्यांनाही प्रचंड मान मिळतो आहे. असो, तर त्या काळामध्ये चित्रपट व्यवसायाला असंस्कृत मानलं जात होतं आणि त्याच्यामुळे तिथं काम करणं हे आधी एक त्याच्यातही पुरुषांनी काम करणं त्यालाही वाईट समजलं जात होतं, त्यांना मुलीसुद्धा कोणी देत नव्हतं लग्नासाठी, अशी अवस्था होती. आणि बायकांनी जर त्याच्यात काम केलं तर विचार करा लोकांची मानसिकता काय असेल त्यावेळेसची. बायकांना तर अजिबात किंमत देत नव्हते.
पण शेवटी आता दुर्गा खोटे यांना पैशाची गरज होती, आर्थिक गरज होती आणि त्याच्यामुळे मग त्यांनी बाकीचा विचार नाही केला, कारण लोक काय म्हणतील. आणि कसं होतं, लोकं नावं ठेवण्यासाठी असतात पण लोकं मदत करण्यासाठी नसतात आणि आपण दुसऱ्याच्या मेहरबानीवर किती जगणार आहे आणि परत ते ज्यांनी आपल्याला मदत केली ते परत टचके टोमणे मारायला मोकळे. त्याच्यामुळे ह्या म्हटल्या मी शिकलेली आहे, त्या अस्खलित इंग्रजी बोलत होत्या, त्याच्यामुळे मग त्यांनी ती भूमिका करायला सुरुवात केली. मग त्यांनी ठीक आहे मी ते भूमिका करणार आहे. आणि लोकं जे असतात ते रस्त्यावरती जा रस्त्यावरून चालत जाताना कुत्रे जसे भुंकतात तसे येणाऱ्या जाणाऱ्यावरती कुत्रे भुंकत असतात, तसे भुंकणारे लोकं पण असतात. त्यांच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपण आयुष्यात काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे या श्वानांकडे दुर्गा यांनी अजिबात लक्ष दिलं नाही आणि फरेबी जालमध्ये त्यांनी काम केलं. आता काम केल्यानंतर सुद्धा लोकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. एवढंच नाही, दुर्गा यांना घराच्या बाहेर पडणं अवघड झालेलं होतं. आता काय करायचं हा प्रश्न या मा माऊलीच्या समोर उभा होता, कारण दोन मुलांची पोटं भरायची होती, संसार चालवायचा होता, त्यांना लहानाचं मोठं करायचं होतं. आणि मग या काळामध्ये शांताराम व्ही शांताराम जे आहेत तर त्यांची भेट दुर्गा यांच्याबरोबर ती झालेली होती. आणि शांत व्ही शांताराम यांनी त्यांना सांगितलं, म्हटले की आपण अयोध्येचा राजा नावाचा चित्रपट करतोय, त्याच्यामध्ये तारामतीची भूमिका तुम्ही करा. आता यावेळेस मग यांनी सांगितलं नाही, म्हटले की लोकं फार त्रास देत आहेत किंवा लोकं म्हणजे अक्षरशः घराबाहेर पडणं बंद, म्हणजे मला घराबाहेर पडता येत नाही, मी करू काय? त्यावेळेस मग व्ही शांताराम म्हटले की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही काळजी करू नका, पण तुम्ही काम करा. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी व्ही शांताराम यांच्या चित्रपटात काम केलं. प्रभात फिल्मच्या कंपनीचा माया मच्छिंद्र हा दुसरा चित्रपट होता, त्याच्यामध्ये सुद्धा दुर्गा खोटे यांनी भूमिका केलेली होती. याच्यामध्ये त्यांनी राणीची भूमिका केली होती. आणि याच काळामध्ये एक घटना घडली. चित्रपटाचं चित्रीकरण कोल्हापूरमध्ये सुरू होतं आणि या शूटिंगच्या दरम्यान सेटवरती अनेक चित्ते आणण्यात आलेले होते आणि त्यावेळेस त्या चित्त्यांचा प्रशिक्षकसुद्धा त्या ठिकाणी आलेला होता. पण एक दिवशी एक अघटित गोष्ट समोर आली. सेटवरती ट्रेनर जो आहे त्याचं लक्ष दुसरीकडे कुठेतरी होतं आणि अचानकपणे एक चित्ता जो आहे तो पिसाळला किंवा त्याचा ताबा सुटला आणि मग त्यानं एका क्रू मेंबरवरती हल्ला केलेला होता. आता हे दुर्गा खोटे यांनी बघितलं आणि आता तो त्या व्यक्तीवरती हल्ला करतो हे पाहिल्यानंतर दुर्गा खोटे यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्यांनी त्या बिबट्याला हुसकावून लावलं आणि त्या बिबट्याला त्यांनी त्याच्याशी टक्कर वगैरे दिली होती. आणि दुर्गा खोटे यांनी हे जे धाडस केल्यानंतर तो माणूस वाचला आणि तो वाचला दुर्गा खोटे यांच्यामुळे. त्यामुळे ही सगळीकडे माहिती पसरली आणि त्यानंतर मग दुर्गा खोटे यांचा जो यांच्याबद्दलचा जो आदर होता तो लोकांच्या मनात जास्त वाढला होता. आणि विचार करा, आता या घटनेला शंभर वर्षाच्या वर होत आले असतील, पण तरीसुद्धा त्यावरती आपण बोलतो आहोत, म्हणजे तो प्रसंग किती ठळकपणे मीडियामध्ये आलेला होता हेही आपल्या लक्षात येतं. असो, तर आता एकोणीसशे बत्तीसमध्ये प्रभात फिल्म कंपनीचा अयोध्येचा राजा ह्या चित्रपटाचा आता ध्वनी चित्रपट तयार करायचं चाललेलं होतं. आणि या चित्रपटामध्ये म्हणजे अगोदरचा चित्रपट होता तो चित्रपट मूक चित्रपट होते, त्याच्यानंतर मग ध्वनी चित्रपट तयार करण्यात येऊ लागले आणि मग हा मराठीमधला पहिला बोलपट चित्रपट ठरलेला आहे अयोध्येचा राजा.
आणि हा चित्रपट हिंदी आणि मराठी या दोन भाषांमध्ये करण्यात आलेला होता. म्हणजे हा भारतातला पहिला द्विभाषिक चित्रपट बनला होता. या चित्रपटामध्ये दुर्गा खोटे आणि भारतीय चित्रपटसृष्टी या म्हणजे या चित्रपटामुळे या दोघांनाही कलाटणी मिळालेली होती. आणि नायिका म्हणून अयोध्येचा राजा हा त्यांचा मराठी आणि हिंदीमधला पहिला चित्रपट होता आणि तो प्रचंड यशस्वी झालेला होता. आणि दुर्गा खोटे या नायिका म्हणून सुद्धा सिनेविश्वामध्ये प्रस्थापित झालेल्या होत्या. आणि मराठी चित्रपटसृष्टीतील पहिला बोलका चित्रपट पूर्ण करण्याचं काम यांनी केलं होतं. त्या स्वतः सुपरस्टार बनलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी new theatre company, East India company, film company आणि प्रकाश पिक्चर यांच्यामध्ये काम केलेलं होतं. आणि त्या फ्रीलान्सर अभिनेत्री बनलेल्या होत्या. म्हणजे काय असायचं की पूर्वीच्या काळी कुठली तरी कंपनी असायची आणि ती कंपनी एखाद्या अभिनेत्रीला सांगायची की तुला पाचशे रुपये महिना, दोनशे रुपये महिना तू आमच्याकडे महिन्यानं काम करायचं, किंवा त्यांचं एक वर्षाचं दोन वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असायचं. पण दुर्गा खोटे ज्या असायच्या ते त्यांनी कधी कॉन्ट्रॅक्ट केलेलं नाही. त्यांनी फक्त हां तुमचा चित्रपट आहे, त्या चित्रपटात किती दिवस लागतील, एवढे दिवस लागतील, तेवढे दिवस मी तुम्हाला देईल, तेवढे पैसे मला द्यायचे, अशा पद्धतीने त्या फ्रीलान्सर अभिनेत्री बनलेल्या होत्या, स्वतंत्र अभिनेत्री बनलेल्या होत्या. आणि त्या पहिल्या स्वतंत्र अभिनेत्री आहेत. त्याच्यानंतर अनेक अभिनेत्री त्या कॉन्ट्रॅक्टमध्येच अडकलेल्या होत्या. पण या गोष्टीचा फायदा इतर कलाकारांनासुद्धा झालेला होता. आता याच्यानंतर दुर्गा खोटे यांनी एकोणीसशे एकू एकोणीसशे छत्तीसच्या सुमारास अमरज्योती या चित्रपटात काम केलं होतं. आता या चित्रपटामध्ये समुद्री डाकू सौदामिनी हिची भूमिका त्यांनी साकारलेली होती आणि हा पहिला भारतीय चित्रपट आहे ज्याचा प्रीमियर हा व्हेनिसमध्ये झालेला, म्हणजे व्हेनिस चित्रपटगृह आहे त्या ठिकाणी, म्हणजे व्हेनिस चित्रपट महोत्सव त्या ठिकाणी तो झालेला होता. आणि नंतर मग दुर्गा खोटे यांनी निर्मिती आणि दिग्दर्शनात पण हात आजमावलेला होता. एकोणीसशे सदोतीसमध्ये साथी या चित्रपटाची त्यांनी निर्मिती केली आणि दिग्दर्शन पण केलेलं होतं. आणि दोन्हीही कामं करणारी ही भारतातली आणि जगातली एकमेव आणि पहिली महिला होती. दुर्गा खोटे या क्लासिकल सिनेमातील एकमेव अशा अभिनेत्री पण होत्या की ज्यांनी मर्सिडीज बेंझच्या कमर्शियल जाहिरातीमध्ये काम केलेलं होतं. तर अशा पद्धतीने यांना प्रसिद्धी मिळत होती, पैसा मिळत होता. आणि त्यानंतर आयुष्यात परत त्यांना एक धक्कादायक घटना त्यांच्यासमोर आली होती. त्यांचा मोठा मुलगा जो आहे त्यांचं अवघ्या चाळीसाव्या वर्षी अकस्मात निधन झालेलं होतं आणि मुलाच्या या मृत्यूच्या धक्क्यामुळे दुर्गा खोटे ह्या कोलमडून पडलेल्या होत्या आणि त्यांना आपल्या मुलाचा मृत्यू पचवता आलेला नव्हता. आणि मुलाच्या मृत्यूनंतर त्यांनी काही काळ चित्रपटातनं ब्रेक घेतला आणि हरिण जे आहेत म्हणजे मुलगा जो आहे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची विधवा पत्नी, त्यांचं नाव आहे विजया, तर विजया आणि त्यांची दोन लहान मुलं होती. तर दुर्गा खोटे यांनी स्वतः त्या मुलांची आणि सुनेची जबाबदारी घेतलेली होती आणि काही काळानंतर त्यांनी विजयाचं लग्न म्हणजे आपल्या सुनेचं लग्न दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर लावून दिलं होतं आणि त्यानंतर विजया जे आहेत त्यानंतर एक प्रसिद्ध मराठी चित्रपट निर्मात्या बनलेल्या होत्या. तर दुर्गा यांनी शेकडो हिंदी आणि मराठी चित्रपटात पण काम केलेलं होतं. आता मुलगा गेल्यानंतर मग काही काळ त्यांनी ब्रेक झाल्यानंतर पुन्हा त्या चित्रपटसृष्टीकडे वळलेल्या होत्या. पण नंतर आता एवढा मोठा धक्का होता त्यांना, त्यामुळे त्याच्यातनं सावरणं अवघड होतं. त्यात काही वर्ष गेलेली होती आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा प्रवेश केला. पण त्यावेळेस त्यांचं वय वाढलेलं होतं आणि वजनसुद्धा वाढलेलं होतं आणि त्यामुळे त्यांनी कॅरेक्टर आ कॅरेक्टर भूमिका, चारित्र्य भूमिका करायला सुरुवात केली होती. आणि त्यानंतर बहुतांश चित्रपटात त्यांनी आईची भूमिका केलेली होती आणि त्याच्यामधला त्यांचा महत्त्वाचा चित्रपट होता मुघल ए आझम. या चित्रपटामध्ये दुर्गा खोटे यांनी सलीमची आई जोधाबाईची भूमिका केली होती. बॉबीमध्ये त्यांनी डिंपलच्या आजीची भूमिका केली होती. अभिमानमध्ये त्यांनी मावशीची भूमिका केली होती. बिदाईमध्ये त्यांनी आईची भूमिका केली होती. आणि या सर्व चित्रपटामध्ये दुर्गा खोटे यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडलेली होती. एक नारी एक ब्रह्मचारी, बनफूल, बावर्ची, राजा राणी, अग्निरेखा, त्यानंतर खुशबू, त्यानंतर चैताली, काला सोना, शक, रंगीला रतन, जानेमन, जय बजरंगबली, पहेली, डार्लिंग डार्लिंग, पापी, चोर सिपाही, साहेब बहादूर, चाचा भतीजा, कर्ज, दौलत के दुश्मन. म्हणजे पन्नास वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त चित्रपटात त्यांनी काम केलेलं होतं. याच्यामध्ये मराठीमध्ये तर केलंच होतं, मातृभाषाच होती ती, त्याचबरोबर हिंदीमध्ये केलं होतं राष्ट्रभाषा आणि बंगालीमध्ये केलं होतं मावशी भाषा. अशा पद्धतीनं सग या हिंदी, मराठी आणि बंगाली चित्रपटात त्यांनी काम केलेलं होतं. आणि नाटकामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं, नाट्यक्षेत्रामध्ये पण काम केलेलं होतं. आणि त्यांनी ऐंशीच्या दशकात निर्मितीवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. त्यांनी अनेक लघुपट निर्माण केले होते, माहितीपट निर्माण केले होते. आणि दूरदर्शन दूरदर्शनवरची प्रसिद्ध मालिका आहे बघा, वागले की दुनिया, तर ही दुर्गा खोटे यांनी निर्मिती केलेली होती. आणि आता आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्या आलेल्या होत्या. त्यांनी मी दुर्गा खोटे हे आत्मचरित्र मराठीमध्ये लिहिलं होतं आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वदमध्ये दुर्गा खोटे या नावानं त्यांचं त्याचं इंग्रजीमध्ये त्या पुस्तकाचं भाषांतर झालेलं होतं. आणि त्यांच्या च चारित्र्यामध्ये, त्यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी अनेक त्यांच्या इच्छा ज्या होत्या त्या अपूर्ण राहिल्याचं सांगितलं होतं. म्हणजे अखेरच्या काळामध्ये एकोणीसशे नव्वदमध्ये त्या मुंबईमध्ये आलेल्या होत्या, अलिबाग परिसरामध्ये त्या राहत होत्या. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये म्हणजे बावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालेलं होतं. आता दुर्गा खोटे यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले होते. त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार, अभिनेत्रीचा पुरस्कार होता, त्यानंतर नाटक अकादमीचे पुरस्कार होते आणि एकोणीसशे अडुसष्टमध्ये पद्मश्री पुरस्कार आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला होता. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाचा पुरस्कार होता एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. आणि ह्या म्हणजे दादासाहेब फाळके पुरस्कार मिळवणाऱ्या दुर्गा खोटे या भारतातल्या चौथ्या महिला अभिनेत्री होत्या. दुर्गा खोटे यांचे दीर, त्यांचं नाव आहे नंदू खोटे, हे सुद्धा मूकपटामध्ये अभिनेते होते. नंदू यांचे पुत्र, त्यांचं नाव विजू खोटे आणि मुलगी आहे शुभा खोटे. आणि हे दोघंही भाऊ बहीण चित्रपटसृष्टीमध्ये त्यांचं नाव कमवत आहेत. विजू खोटे यांनी शोले चित्रपटातील भूमिका तर आपल्या सगळ्यांना काली कितने आदमी थे आणि हमने आपका नमक खाया है वगैरे वगैरे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि शुभा खोटे यांनीसुद्धा सीमा चित्रपटामधून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलेलं होतं. आणि शुभा यांच्या कन्या आहे, त्यांचं नाव आहे भावना बलसावार. तर यांनीसुद्धा देख भाई देख किंवा जुबान संभालकर अशा पद्धतीच्या टी व्ही मालिका आहेत त्याच्यामध्ये काम केलेलं होतं. आणि दुर्गा खोटे यांच्या जवळजवळ तीन पिढ्या भारतीय सिनेमासृष्टीमध्ये काम करतायत. आणि दुर्गा खोटे आता यांच्या चरित्रामधून आपल्याला काय शिकायला मिळतं, तर एक लक्षात घ्या की नियती कोणाला कुठपर्यंत घेऊन जाईल काही सांगता येत नाही. पण तरीही आपल्यावर जर कोणतं संकट आलं, आपल्यावर जरी कोणती अडचण आली तर कोणासमोर हात पसरू नका, कारण लोकं मदत करत नाहीत पण आपल्या हाताचा गैरफायदाही घेऊ शकतात. आणि आपण जर कोणासमोर हात पसरलं तर ती व्यक्ती थोडीफार मदत करते, पण आपल्याला आयुष्यभर ते दा दाखवत राहते की मी मदत केली, मी मदत केली. त्याच्यामुळे स्वतःच्या पायावरती उभं राहा. किती अडचण आली, किती प्रॉब्लेम आली तरी कोणाची मदत घेऊ नका. जे करायचं आहे स्वतःच्या मेहनतीवरती करा आणि जे करायचं आहे ते स्वतःच्या हिमतीवरती करा. त्यानंतर दुसरी गोष्ट, लोक काय भुंकतात याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका, कारण हे भुंकणारे लोक आपल्याला भाकरी आणून देत नाहीत. तिसरी गोष्ट, स्वतःला कधी कमी समजू नका. मी जसा आहे, मी जशी आहे तशा पद्धतीनं स्वतःला स्वीकारा आणि त्या पद्धतीनं स्वतःतले जे दडलेले गुण असतात ते गुण बाहेर काढा, ते शोधा आणि ते लोकांच्या समोर आणा आणि त्याच्यातनं पुढं जाण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणतंही काम असू द्या, त्या कामाची लाज बाळगू नका. कारण कोणतंही जे काम आपल्याला आपल्या संसार चालवतं, आपल्या पोटापाण्याला देतं, ते काम कोणतंही हलकं नसतं, हेही लक्षात ठेवा. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.